अगो पापलेटवाली होशील का माझी?
आया आया कसला राहिलाय बघ तो. आता हे पाजी काय सर्ग सर्ग आणि एक अजून कलेक्ट जॉईंट झालाय. अटकला आणि एकदम शेवटचे झाल्यामध्ये हा अटकलाय. गोल मासा आलाय, गोल मासा. आया आया चमकते कसला. या साईडला हातात बघा आपल्याला बेबी शार्क भेटलाय. बाबा, ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, मग तुम्हाला समजेल कोळी लोकांची काय मेहनत असते. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे सर्ग पापलेट मासेमारी. आणि आपण आता चाललोय खोल समुद्रामध्ये. तुम्हाला पूर्ण दाखवीन जालं वगैरे कैसे टाकून आपण सर्ग पकडतो पूर्ण. आता 10:30च्या दरम्यान आपण जेटी सोडले, कारण ज्या जेटी आतमध्ये चाललोय. आता किती वाजतील ते माहिती नाही, पण नक्कीच दाखवीन जालं वगैरे सगळं टाकताना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नसेल केला तर जाऊन नक्की लाईक करा. चला सुरू करूया यो आजचा एक नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओ. चलो आपण आता होडीमध्ये. रात्री किती वाजलेत? 10:30 वाजायला आलेत आणि सगळी तयारी वगैरे झाली. आपल्यासोबत चौघ जण आहोत आपण. एक नाकवा आपला रोहनदादाचा मोठा भाऊ. काय झालं नाव तुझा?
अशांत.
अशांत, विसरलो मी नाव. हे बघा सगळी तयारी वगैरे झाले. बरेच दिवसांनी आपण चाललोय ना, बरेच दिवसांनी बोट काढले म्हणून सगळे आता तयारी चालू केले न झालं बिलं. आता बोट चालू केली आपली. हे बघा मस्त आतमध्ये एक केबिन पण आहे झोपाला, खतरनाक. हे बाहेर बिहेर गेले आहे ना केबिन, बाहेर गेल्यावर केबिन ना मस्त झोपासाठी. हे बघा हा साफसफाई पहिल्यांदा काढले म्हणजे थोडा साफसफाई वगैरे नाही. बऱ्याच बोटी आहे तिथं, या बघा. पण आता आपली बोट चालले. आता पूर्ण आपण बोट अशी काढू पाठी घेऊन. आज बत्ती बित्ती आहे आपली बोटिंग, काय टेन्शन नाही. चला जाऊया सर्ग्यांना पापलेट आणा. ती बघा एक बोट अजून चालले. आम्ही निघलो आणि आमचं डिझेलचा कॅन आहे. आता बिचारा किनल घेऊन आलाय डिझेल परत. बघा निघालो आता आपण मस्तपैकी. बोट आपली किनाऱ्यापासून बरेच लांब आले आणि कालोखाचे तुम्हाला दिसल नाही दिसल, पण आपली इथं बत्त्या आहेत, 3-4 लाईटी आहेत मस्त, त्याच्याने दिसल. तर जातानाचा प्रवास तुम्हाला दाखवते थोडासा. हे बघा, आणि हे साईडला आपल्याला जालं दिसतात, 3 मांग आहे जालं. हे साईडला 3 आहेत आणि या साईडला एक आहे, म्हणजे टोटल 4 झाले. आणि निघालोय आता आपण करंजा जेटी पासून.
पुढे जाऊ, जालं टाकू, उठू मस्तपैकी. सगळा ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग मध्ये मस्त शेवटपर्यंत राहा. इथं पण एक लाईट आहे, मस्त चेहऱ्यावर येते, भारी वाटते. आणि नाईटला फिशिंगला पहिल्यांदाच चाललोय मी, गेलो नाही कधी, म्हणजे नाईट फिशिंगला कधी गेलो नव्हतो, आज पहिल्यांदाच चाललोय. सर्वांना म्हणजे मासेमारी करायला गेलो बहुतेक वेळेला, पण असं नाईट फिशिंगला गेलो नाही कधी, आता पहिल्यांदाच चाललोय. बघूया कसा काय होतोय आपला आजचा रात्रीचा पूर्ण प्रवास आणि मासेमारी चालू ब्लॉग कसा होते नक्कीच बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा. ताजं ताजं सर्ग आवाजात. मंडळी सुरुवात केली आता आपण सर्ग्यांची जाळे टाकायला. हे बघा कशा प्रकारे आपले जाळे टाकले जातात. याला बोलतात बूच आणि याला बोलतात गार. हेटो कंचा जातात,
ही खाली राहते,
ही खाली जाते आणि ही वर असते, ही वरती असते.
आणि ती वरती बाजू.
पहिलाच जाला आपण आता चालू केले टाकायला. किती मांगान आपलं? 4 मांग. एक मांग कितीचा? एक मांग 4 जाल्यांचा.
चार झाला.
एक मांग 4 जाल्यांचा.
माथ्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायली
मंडळी दुसरा बावटा आपण आता सोडलाय आणि जाळ टाकायला आता परत सुरुवात केली. दुसरा मांग आता टाकायला आपण सुरुवात केली.
ची, त्या वयनी घातली सायलीची कपाली बिन.
या साईडला बघताय बोटीच्या नाकवाला म्हणजेच आपल्या रोहन दादाला. नमस्कार, कसं वाटतंय मग आता स्टार्टिंग सुरुवात केली आपण यंदाची, म्हणजे सुरुवात आहे ना, पहिला ये सीझन मधला पहिला दिवस आहे तुझा, कसा वाटतंय मग आणि काय?
जाम भारी वाटतंय, पहिला दिवस आहे. बघू आता काय भेटतंय, असल देवाच्या कृपेने भेटायचं ते भेटेलच.
पहिलाच दिवस आहे. चला मंडळी, हे बघा आपण जाळं टाकून झालेलं, एक तास आपण थांबलो, त्याच्यानंतर आता जाळं उठवायला चाललोय. हे बघा आपली लाईट पेटते बघा, पोहोचले आपण, आता जाळं उठवायला घेऊया.
सारी जरीची चोली रेशमची, आणीन तुला मी भारी जरी, आणीन तुला मी भारी जरी.
शिंगालीची साईज, काट्याची साईज कलर.
बाबा हो, इकडचा भाऊच आहे.
Thank you, माझा भाऊच आहे काय?
तुझा भाऊच आहे ह्यो.
Thank you. म्हणजे मी बोलते सर्ग मासेमारी आपण कॅन्सल करूया हा टायटल आणि आता करूया आपण काटे मासेमारी.
माझ्या
प्रजातीची मासे.
दे दे दे. अरे कलेटाई दे तू राजा, तू खालती काटा बघ.
कलेट आला, कलेट आला.
कलेटा.
अक्का मार.
या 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 या, पहिली सुरुवात झाली कलेटाला.
पहिली सुरुवात. लचांडर लचांडर प्रचांडर.
रोंदा
पहिलीच बोनी कलेटाची, फर्स्ट टाइम. नाही तर नुसत्या काट्याच येत होत्या, शिंगाली येत होत्या.
रोंदा कलेट आला.
हो काढतोय तो.
तू तो बहीण पहिले कलेट काढत बसलाय.
कसा असं ताजा ताजा आहे, जिवंत.
ताजा ताजा जिवंत जिवंत खाऊन दाखव. हा हे बोंबील आलाय तू बघ.
बोंबील घे, बोंबील बघ.
बा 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 बोंबील. जाल भरलाय नुसता काट्याने. ऐसा जाल कलेटाने भरला पाहिजे.
पैठणी शालू अंगाव घालू, नाचताना मोर त्याचे पदरावरी, नाचताना मोर त्याचे पदरावरी, माझे मनान भरली सकौरी.
हो बघ,
बोलते
डोम डोम
गोली गोली बोलते
<laughs> गोल गोल मासा आलाय, गोल मासा.
गोली. येताना
<laughs> डोमा डोमा आहे, डोमा डोमा.
मायो, ही मादी आहे, मादी जिवंत.
बघा कधी झालाय. आणि या साईडला हातात बघा आपल्याला बेबी शार्क भेटलाय. हुई बाबा. हा हा बघा मंडळी, कितकुसा बेबी शार्क आहे. मगाशी भेटला तो थोडा मोठा होता, पण ह्याची साईज एकदम छोटी आहे. तर याला आपण पाण्यात सोडूया. तो बघा गेला बघा कसला. बघा मंडळी मस्त
चांगलं चांगलं.
गाई गाईत आपण आता जालं वडाला घेतले सगळी मासं वगैरे. आणि याच्यात एक सरगा आपल्याला भेटलाय. कसली साईज आहे बघा, मस्त ही सरग्याची साईज आहे.
काय टाकशील?
नक्की छोटी व्हिडिओ झाली तर होईल.
No no.
Yes, it can be and it can. सरगाचा topic आपण मंडळी सोडूया आणि येऊया काट्यांकडे. काटे मासेमारी. हा जियाल, तुला काय वाटतंय, चालेल ना? <laughs> सर्ग कसला चमकते बघा. मोबाईल त्याला ये नाही करू शकत आहे, मला टॅप करायला लागते.
Focus focus India, let's go. अजून दोन सरगत आली आईलं पाहिजे. थंडी लागा लागली, पाऊस आलाय, थंडी लागा लागली, वारा गारगार सुटलाय आणि वारा सुटलाय खतरनाक. लाईट आली. यो बघ, यो बघ, यो बघ, आला का नाही? पाऊस आला भाई, तुझा भाऊस आला. कुठं राहिलेला? यो बघ, यो बघ, अजून एक सरगा आलाय.
हो बघ,
मित्रांनो, सुरुवात आहे आपली मासेमारीची आणि त्याच्यात आपल्याला असे बारके बारके सरगे भेटतात. ते आताशी तर सुरुवातच आहे. याला एक काय झेफळी नाही,
मक्खन आहे रे याच्याला, बटर लावलाय.
बटर लावलाय.
या आपल्या लोकांनी बटर लावलाय त्याला.
कितवा सरगा आहे? यो बाजू बाजू कितवा सरगा आहे हे बघा.
सर्ग चार झालं, कलेक्ट दोन झालं.
चार सर्ग, दोन कलर. समजून नसेल येत तुम्हाला, सगळं आता सेम वाटत असतील, कारण कलेटांची अजून कलेट कालो होते. सर्ग बघा, सर्ग चमकते बघा कसला. इथं मला आता माझ्या समोर गुलाबी म्हणजे असा हे वाटते, चमकी चमकीरी आहे ती गुलाबी. हिचा थोडा थोडा हे येते कलर फेड तुम्हाला येते, तुम्हाला दिसते का बघा, मध्ये मध्ये थोडासा दिसत असल नसल मला पण माहिती नाही.
म्हणजे थांब साईडला होता. भाऊस आला, भाऊस आला, मोठा भाऊस आलाय, मोठा भाऊस आलाय.
कोणता पाऊस आलाय? ए यो बघ, यो बघ, यो बघ, पाकट सुद्धा आलाय मंडळी.
बेबी बेबी छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे याची पाकटाची. डोमा डोमा
ताजा डोमा, जिवंत ताजा
डोमा भारी लागतो. आणि या साईडला छोटासा पाकट,
डोमा.
पाकटाचा काटा जर लागला ना तर कौशल किलवल आहेच. हा कौशल, पाऊस आहे बघा, पाऊस पडते.
पावसाने तर साप वाट लावले, म्हणजे लॉस केलाय आम्हाला, फुल लॉस केला. काय गरज आहे काय तुला याची इथे?
पावसाला बोल, मी पाऊस आहे. मेन थंडी लागा लागली आता, खतरनाक अशी थंडी. तुफानी पावसात असा असा टॉपिक आला, असा टायटल आला पाहिजे. तुफानी पावसात आलोय आम्ही आता सर्ग आणि कलेट मासेमारी करायला, पण त्याच्यात फक्त आम्हाला वाटेल काट्या सर्ग वाट्या या. आणि या साईडला बाकीचे सर्गे आहेत.
तर मंडळी या साईडला बघू शकता चार सर्ग.
आया आया कसला राहिलाय बघ तो. आता ये पाठी जीएल काय जीएल.
अजून टाकायला बघतोय.
हे बघा कसा अटकला आणि एकदम शेवटचे झाल्यामध्ये हा अटकलाय आणि थोडाशा याच्यात थोडक्यात अटकलेला आहे. आया आया चमकते कसला खतरनाक. आणि हे बघा या साईडला सगळा मिक्स मावरा आहे, काटा, डोमी, सर्ग, कलेट आणि बेबी शार्क सुद्धा आहे.
हा
आणि या सगळं काट आणि या साईडला भेटलं ती चार पाकट.
मंडळी हा मंडळी, हा सारखा आहे ना शेवटच्या पदराला होता.
आणि शिंगाली सुद्धा आहेत या साईडला. या साईडला बघताय शिंगाली सुद्धा एक मोठी साईजची शिंगाली आपण काढून ठेवले.
पाचशे रोहन मला भेटलाच नाही.
बाकी सगळे आपल्याला पापलेट आणि गलेट जे आपण मासेमारी करायला आलतो तेच मेन आहेत.
नशीब
पण हाय मस्त आहे, पहिला दिवस आहे, साईज छोटी आहे पण ठीक आहे, ठीक आहे.
पहिल्या दिवसांमध्ये नॉर्मल 12 तरी भेटला आहे.
मंडळी या साईडला बघताय कलेट आणि सर्ग, टोटल 5 सर्ग भेटलेत आपल्याला. 1 2 3 4 5 आणि 2, सॉरी 5 सर्ग भेटले ना आपल्याला आणि 2 कलेट भेटले.
चालू झालं बघ आपलं.
2 मोठे मोठे कलेट आहेत, म्हणजे ठीकठाक कलेट आहेत याच्या अनुसार.
बोल तू बोल
आणि बाकीची छोटी छोटी साईज आहे सर्ग्यांची,
बोल बोल, काय बोलतो?
चेंज झाला नाही की परत मावरा भेटत.
मस्त. आणि या साईडला बघताय टोमी, काठी, बेबी शार्क, चिंबोरा आणि या साईडला शिंगाली.
मावरा भेटत पाऊस लागलाय पूर्ण.
आणि बाकी आता तिसरा झाला आपण खेचायला सुरुवात केलंय.
तसा सारखा आता गायब झालाय.
सर्गा गेला,
लगेच मौसम चेंज झाल्यावर बघू भेटला याच्यात 2-3 पीस तरी भेटेल. शिकार झालं. बघू आता काय याला मावरा भेटलच, समजेलच तुम्हाला पुढपर्यंत.
भेटला तर जीएल फ्राय करत.
मंडळी, डोलीचा बोंबील इकडे आलाय.
बोंबील मंडली,
डोलीचा बोंबील बघू शकता.
अरे डोलीवाल्या बोंबील आईला या काय करताव. आणि ताजा ताजा मंडळी बोंबील बघताय कसला. मंडळी ताजा ताजा बोंबील बघताय समोर.
गाबरींशी गारलेला गाबरींशी.
हा <laughs> मस्त ताजा आहे. आणि मध्ये स्कॅम सुद्धा चालू होता एकदम मार्केटमध्ये, गुलाबी गुलाबी बोंबील होता पण तो ताजा नव्हता. काय कौशल पाटील, आत्ताचा ह्यो एकदम ताजा मस्त.
याला अनसबस्क्राईब करा पहिला.
हे बघ, हे बघ कधी काट्या बाबा बाबा बाबा
बाबा बाबा जीएल सगळ्या जेवायला नेणार आहे.
जियल
संसारावर या तलून ठेवतोय.
चौथा रेवा या टलून ठेवल जीएल तुमच्यासाठी, तुमच्या माणसांसाठी. शेवटचा झाला आता मित्रांनो आपण खेचतोय आणि त्याच्यात आपल्याला एक पण सरगा अजून तरी बघायला भेटलाय नाही. बघायला भेटतात ते फक्त म्हणजे काट्या काट्या आणि काट्या, बाकी काहीच नाही. जीएल सीझन कसला आहे नक्की काट्यांचा? तो आला काय सरगा नाही ना? अजून एक मंडळी रावस आलाय, रावस रावस पण खतरनाक लागते कालवण आणि फ्राय केल्यावर एक नंबर लागते.
जिवंत रावस झाडाला
का सांगा, मी कालच खाल्लाय ना म्हणून.
आता आता मच्छी खावा लागेल. बाबा बाबा फायनली
मित्रांनो मी वरती आलोय पण अजून एक कलेट मासा आलाय. कौशल कलेट दाखव. हा हे बघा कलेट.
व्हिडिओ काढलाय बघ काढायला. तू तुला बोल, तू लांबच राहा, तू नको येऊ.
अजून एक कलेट मासा मंडळी भेटला आपल्याला. आणि कलेटांची साईज मोठी दिसते, सरग्यांची साईज थोडी कमी आहे. आणि भर पावसामध्ये मासेमारी करायला आलोय आपण. पावसाचा म्हणजे दिसत असेल तुम्हाला आता पाऊस थोडा थोडा वाईड अँगल मारलाय, दिसतंय ना?
सर्व मावरा गेला.
हा यो बघा, हाय पाऊस.
दोरी दिसते लय भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
शाप एवढा मोठा पाकड आहे हो.
मंडळी अजून एक मोठा मोठा पाकट आलाय,
या पाकटाला काय बोलतात दुसरा हे नाव असेल ना पाकटाला? पाकट बोलतात.
पाकट मोठा पाकट आलाय.
ते आपलं टिपक्यांवाला असतं ना वाघ्या पाकट बोलतात ना.
आणि सर्ग सर्ग आणि एक अजून कलेक्ट जॉईंट झालाय.
वेगवेगळे नावं असतात. एक टिपक्यांवाला पाकिट पण हा वेगळा पाकिट.
एका दोन टीम होती, अजून एक अजून जॉईंट झालाय त्याच्यात.
वाघ्या पाकड, वाघ्या पाकटाला जास्त भाव पण आलेले आहे. सिग्नल आपला लास्टचा कदर
आणि बत्ती कुठली आहे, आपली बत्ती कशी लावली ती सुद्धा तुम्हाला मी दाखवते.
मासे पकडायला आहे का नाही मावरा? काय नाही. टेक्नॉलॉजी.
Wait and watch, वेट.
चला.
हा जुगाड आपले रोहन दादाने लावलाय बॅटरीचा. चला तर मग हा ब्लॉग आता करूया एंड. खतरनाक पावसात मासेमारी केले आपण, सरगे मासेमारी आणि कलेट मासेमारी. पण मला असं वाटते जास्त तर हे काटे मासेमारी झालेली आहे.
सिग्नलची कमतरतेमुळे लाईट नाही.
बाकी आपल्याला सगळा मिक्स मावरा भेटलाय. मिक्स मावरा तुम्हाला मी दाखवला. कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला? आता जास्त मासे नाही तर तुम्ही बोलाल काय दाखवता, म्हणजे का ब्लॉग दाखवते, जास्त मासे वगैरे नाहीत, पण दाखवायचा कारण इतकाच आहे आपला की शेवटी तुम्हाला मासे असो की ना असो, माझा दाखवायचं काम आहे मच्छी हाय का नाही हाय, मच्छी भेटते का नाही भेटते. तशीच एक प्रयत्न होता. आज आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता झोप आली आहे खतरनाक वाली आणि त्याच्यात पाऊस पडते, थंडी लागते, तर बोलायला पण नीट नाही सुचत आहे. बाकी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बरेच सरगे भेटले, पण आपल्याला छोटी छोटी साईज भेटली. कलेटांची साईज आपण मोठी नाही पण मीडियम बोलू शकतो आहेत. चला भेटूया असेच एका नवीन सरग्यांच्या ब्लॉग मध्ये. होप सो तेव्हा आपल्याला भरपूर सारे सरगे कलेट भेटतील नक्कीच. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चला भेटूया. आता जास्त बोलत नाही. Bye bye, take care, love you all, bye. चला.